खेड नगर परिषदेच्या कार्यक्षेत्रात स्वच्छता आणि पर्यावरण संवर्धनाला प्रोत्साहन देण्यासाठी स्वच्छ आदर्श घरकुल आणि स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल स्पर्धा आयोजित करण्यात आली. या स्पर्धेचं उद्घाटन आज गुरुवारी सोळा जानेवारी रोजी सकाळी अकरा वाजता खेड नगर परिषद सभागृहात मान्यवरांच्या उपस्थितीत संपन्न झालं. स्पर्धेचं उद्घाटन मुख्याधिकारी महादेव रोडगे, पत्रकार संघ अध्यक्ष अनुज जोशी, लायन्स क्लब अध्यक्ष सुरेश चिकणे, दापोली पंचायत समिती विस्तार अधिकारी दिलीप जगताप, रोटरी क्लब खेडचे अध्यक्ष आदित्य गांधी, जेसीआय माजी अध्यक्ष प्रमोद कांबळे, उद्योजक सिकंदर मुसा, स्वच्छता निरीक्षक आणि नगर परिषदेचे कर्मचारी यांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. कार्यक्रमात स्पर्धेचे माहितीपत्रक मुख्याधिकारी महादेव रोडगे यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलं. विजेत्यांना देण्यात येणाऱ्या सन्मान चषकाचं अनावरण लायन्स क्लब अध्यक्ष सुरेश चिकणे यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी स्वच्छ आदर्श घरकुल गटात उत्तम कुमार जैन यांनी तर स्वच्छ आदर्श रहिवासी संकुल गटात मुकादम कॉम्प्लेक्स निवासी संकुलाच्या वतीनं प्रमोद कांबळे यांनी फॉर्म भरून स्पर्धेला सुरुवात केली. स्पर्धेचं उद्दिष्ट हे शहरातील प्रत्येक नागरिकाला घनकचरा व्यवस्थापन, वैयक्तिक आणि सार्वजनिक स्वच्छता, पर्यावरण संवर्धन आणि डेंग्यू नियंत्रण याबाबत जागरूक करणं आणि आदर्श खेडवासीय निर्माण करणं हे आहे. स्पर्धेत सहभागी होण्यासाठी इच्छुक नागरिकांनी पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पर्यंत फॉर्म भरून नगर परिषद कार्यालय किंवा लायन्स क्लब, जेसीआय, पत्रकार संघ आणि रोटरी क्लब यांच्याकडे जमा करावेत असं सांगण्यात आलंय. सदर स्पर्धा खेड नगर परिषद, तालुका पत्रकार संघ, Lions Club of Khed City, Rotary Club Khed आणि जेसीआय खेड यांच्या संयुक्त विद्यमानं आयोजित करण्यात आली. खेडच्या नागरिकांनी या स्पर्धेत मोठ्या संख्येनं सहभाग घेऊन आपलं घरकुल आणि रहिवासी संकुल स्वच्छ आणि सुंदर बनवावं असं आवाहन आयोजक संस्थेच्या वतीनं करण्यात आलंय.
की खेड शहरामध्ये घनकचरा व्यवस्थापन, वैयक्तिक सार्वजनिक स्वच्छता आणि पर्यावरण विषयक लोकांमध्ये जनजागृती होण्याच्या अनुषंगाने त्यांच्यामध्ये जनजागृती होण्याच्या अनुषंगाने या ठिकाणी स्पर्धा आयोजित केलेली आहे. याचा जो उद्देश आहे की खेड शहरातील प्रत्येक नागरिक घनकचरा व्यवस्थापन, वैयक्तिक सार्वजनिक स्वच्छता, पर्यावरण संवर्धन व डेंग्यू नियंत्रण याबाबत तज्ज्ञ नागरिक होऊन त्याचा अंगीकार करणारा आदर्श खेडचा नागरिक निर्माण करणे हा या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश आहे. म्हणजे या बाबतीमध्ये तज्ज्ञ नागरिक निर्माण करणे, त्यांच्यामध्ये जनजागृती करणे ह्या उद्देशाने ही स्पर्धा आयोजित केलेली आहे. मुख्य उद्देश ह्या स्पर्धेचा हाच आहे. या स्पर्धेचं स्वरूप असं आहे, ही स्पर्धा आदर्श सोसायटीमध्ये एक वेगळा ग्रुप असेल आणि वैयक्तिक जे घरं आहेत, सोसायटी म्हणजे दोन किंवा दोनपेक्षा जास्त घरं असणारे जे संघ समूह आहे त्याला सोसायटी, आणि इंडिव्हिज्युअल जे जोतं आहे की ते एक इंडिव्हिज्युअल घरकुल यांच्यासाठी आपण स्पर्धा आयोजित केलेली आहे. तर याच्यामध्ये ह्या स्पर्धेमध्ये त्यांनी वेगवेगळा सहभाग नोंदवायचा आहे. सहभाग नोंदवल्यानंतर याच्यामधनं आपण तीन क्रमांक काढणार आहोत. घरकुलासाठी प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक, तृतीय क्रमांक आणि सोसायटीमधून आपण तीन क्रमांक काढणार आहोत. त्यांच्यासाठी बक्षीस म्हणजे आपण या ठिकाणी अत्यंत उत्कृष्ट लायन्स क्लब ऑफ सिटीने ज्या ट्रॉफी आपल्याला दिलेल्या आहेत त्या ट्रॉफी देणार आहोत. पण सोबतच याच्यामध्ये ज्या ज्यांचा परफॉर्मन्स चांगला होईल, ज्यांना प्र क्रमांक मिळेल त्यांच्यासाठी पुढच्या आर्थिक वर्षामध्ये मालमत्ता करामध्ये आपण प्रथम क्रमांक जे येईल त्यांना बारा टक्के मालमत्ता करामध्ये सूट असेल, द्वितीय क्रमांक येईल त्यांना दहा टक्के मालमत्ता करामध्ये सूट आहे आणि तृतीय क्रमांक ज्यांचा घरकुल आणि सोसायटी यांचा येईल त्यांना मालमत्ता करामध्ये आपण आठ टक्के अशी मालमत्ता करामध्ये भरघोस आपण त्यांना सूट देणार आहोत प्रोत्साहन म्हणून. दुसरं, ह्या पहिले एक दोन तीन क्रमांकाव्यतिरिक्त ज्या सोसायटीज आणि घरकुल एक विशिष्ट मार्क घेताल, म्हणजे सहा हजारापैकी आपण अजून ती मार्क ठरवले नाही, किंवा उदाहरण सांगतो चार हजार एवढे जर मार्क मिळाले तर त्या सरसकट चार हजारापेक्षा ज्यांना जास्त मार्क मिळतात त्यांना सरसकट आपण चार टक्के मालमत्ता करामध्ये सूट देणार आहोत. म्हणजे याच्यामध्ये आपण नुसतं लोकांचा सहभागच नाही, त्यांना मालमत्ता करामध्ये बक्षीस स्वरूपामध्ये प्रोत्साहन पण आपण देणार आहोत. तर ही स्पर्धा आजपासून आपण सुरू केलेली आहे. आजपासून या स्पर्धेसाठी प्रत्येक शहरातील वैयक्तिक नागरिक म्हणजे घरकुलामध्ये राहणारे नागरिक असेल, सोसायटी असेल, यांनी आजपासून ॲप्लिकेशन या ठिकाणी नगर परिषदमध्ये द्यायचं आहे. आजपासून तर पंधरा फेब्रुवारीपर्यंत ॲप्लिकेशन या ठिकाणी स्वीकारले जातात. त्यानंतर एक मार्चपासून एक मार्च दोन हजार पंचवीसपासून ही स्पर्धा सुरू होईल. एक मार्च ते एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीसपर्यंत ही स्पर्धा असेल. वर्षभरामध्ये त्यांनी पुढीलप्रमाणे काही ॲक्टिव्हिटी पूर्ण राबवायच्या आहेत. यामध्ये त्यांनी ॲक्टिव्हिटी कुठल्या राबवायच्या आहेत, कचरा विलगीकरण करायचं आहे, संकुल सोसायटीमध्ये किंवा घरामध्ये त्यांनी कंपोस्टिंग करायचं आहे, संकु संकुल आणि घर परिसरामध्ये घराच्या परिसरामध्ये त्यांनी वृक्ष लागवड करायची आहे, परसबाग विकसित करायची आहे, शून्य कचरा निर्मिती या उपक्रमाचा त्यांनी भर द्यायचा आहे, हरित ऊर्जा स्रोत पर्यावरणपूरक गोष्टीचा त्यांनी वापर करायचा आहे, डास उत्पत्ती प्रतिबंधक बाबतीमध्ये उपाययोजना त्यांनी परिसरामध्ये राबवायच्या आहेत, सामूहिक परिसर स्वच्छता म्हणजे घराची परिसर घराचा परिसर स्वच्छ, आतमध्ये स्वच्छ वगैरे अशी स्वच्छता मोहीम राबवायची आहे, प्लॅस्टिक वापर बंदी या बाब या बाबतीमध्ये उपक्रम राबवायचे आहेत, रेन वॉटर हार्वेस्टिंग ही पण आपल्या परिसरामध्ये करायची आहे, सोसायटीमध्ये असेल घरामध्ये, मलशुद्धीकरण केंद्र म्हणजे एस टी पी प्लांट आहे या ठिकाणी आपल्याला उभारायचा आहे आणि मालमत्ता कर आणि नगर परिषदेची पाणीपट्टी जी आहे जी थकीत असेल ती पण आपल्याला या या कालावधीमध्ये मुदतीमध्ये त्यांनी भरायची आहे. तर यामध्ये ह्या सर्व याच्यासाठी आपण गुण दिलेले आहेत, याच्यासाठी सहा हजार गुण दिलेले आहेत. ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटी त्याला प्रत्येक सविस्तर डिटेलमध्ये या बुकलेटमध्ये दिलेलं आहे, पण सहा हजार गुण दिले आहेत. यामधून आपण नंबर काढणार आहोत. याच्यामध्ये गुण दिलेले आहेत, सोबतच त्या निगेटिव्ह मार्किंगचा पण आपण अंतर्भाव केलेला आहे. म्हणजे डास उत्पत्ती स्थानं जर घरामध्ये आढळले तर त्याच्यामध्ये आपण त्याच्यामध्ये पाचशे गुण कमी करणार आहोत. मलेरिया डेंग्यूच्या जर आळ्या आढळल्या त्याच्यामध्ये एक हजार गुण कमी करणार आहोत आपण. कचरा कमीत कमी जर वर्ग विलगीकरण करून दिला नाही दोन प्रकारे तर त्याच्यामध्ये आपण प्रत्येक दिवसाला पन्नास गुण मायनस करणार आहोत.
वर्गीकृत केलेला कचरा जर प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये जर नगर परिषदेच्या गाडीमध्ये दिला त्याच्यामध्ये आपण गुण मायनस करणार आहोत. म्हणजे जे आपण ह्या स्पर्धेचं मूल्यांकन जे दर तीन महिन्यांनी करणार आहोत, दर तीन महिन्यामध्ये वर्षभरामध्ये, त्याच्यामध्ये त्यांना दर तीन महिन्यामध्ये याच्यातले जे गुण मिळतात त्याच्यातनं निगेटिव्ह गुण व वजा करून वर्षातनं आपण चार वेळेस याचं मूल्यांकन करून स सरासरी काढून आपण प्रथम क्रमांक, द्वितीय क्रमांक आणि तृतीय क्रमांक काढणार आहोत. त्यानुसार मगाशी सांगितल्याप्रमाणे त्यांना बक्षीस भेटणार आहे. तर हे जे सवि सविस्तर ह्या बाबी दिलेल्या आहेत याच्यामध्ये नागरिकांना माहिती मिळण्यासाठी की आपण व्हॉट्सअपच्या सोशल मीडियाच्या माध्यमातून किंवा असे बुकलेट आपण नगर परिषदेमध्ये उपलब्ध करून दिलेले आहेत. तर जे नागरिक या ठिकाणी सहभागी होतील त्यांना हे सविस्तर बुकलेट त्या ठिकाणी स्पर्धेसोबत आपण उपलब्ध करून देणार आहोत. तर नागरिकांनी हे जे बिंदू दिलेले आहेत सविस्तर याचं वाचन करावं. तर ह्या ह्याच्यामध्ये मी आज या ठिकाणी एकच आवाहन करेल की आपण खेड तालुका पत्रकार संघ असेल, लायन्स क्लब असेल, जे सी आय आहे आणि रोटरी आणि खेड नगर परिषद यांनी हा संयुक्त विद्यमाने जरी उपक्रम केला असेल तर हे आपण सर्वांनी मिळून हा उपक्रम आपण राबवणार आहोत. आणि हे अत्यंत चांगल्या प्रकारे जास्तीत जास्त सर्व शहरातील सर्व घरकुल सोसायटी यांनी यामध्ये सहभाग नोंदवावा असं मी आमच्या सर्वांच्या वतीने या ठिकाणी जाहीर आवाहन करत आहे. तर याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची नागरिकांना काही अडचण असेल, आणखी काही जर सविस्तर माहिती पाहिजे असेल तर खेड नगर परिषदच्या कार्यालयामध्ये संपर्क साधावा किंवा खेड पत्रकार संघ आहेत, लायन्स क्लब ऑफ खेड आहे, जे सी आय आहे, रोटरी क्लब यांच्या आपण अध्यक्ष पदाधिकारी यांच्याशी संपर्क साधून या स्पर्धेसंदर्भात माहिती घ्यावी. अर्ज तुम्ही नगर परिषदमध्ये पण देऊ शकता किंवा पत्रकार संघ असेल किंवा ह्या सगळ्या सामाजिक संस्था आहेत यांच्याकडे पण तुम्ही अर्ज त्यांच्याकडे पण तुम्ही देऊ शकता. तर अर्जाच्या अर्ज तुम्हाला त्या ठिकाणी उपलब्ध होईल, त्याची आम्ही सॉफ्ट कॉपी पण नागरिकांना उपलब्ध करून देणार आहोत. या ठिकाणी मी परत एकदा सांगतो की सर्वांनी यामध्ये सहभागी व्हावे आणि आपलं खेड शहर कायमस्वरूपी स्वच्छ, सुंदर, पर्यावरणपूरक आणि डेंग्यूमुक्त आपल्याला करायचं असेल तर यामध्ये सर्वांनी सहभाग घ्यावा. धन्यवाद.